हां, हे बाळ काय करायले? रडायले. हे खेळणी खेळायले. हे काय करायले? हां, रांगायले रांगायले. हे काय करायले? काय करायले ही? हां, नीट बसा, नीट बसा, मांडी घालून बसा, मांडी घालून बसा. हे बाळ काय करायले? काय करायले? हे बाळ काय करायले? हां, रेषा ओढायले. हे बुक वाचायले. हे काय करायली मुलगी? हां, ब्रश. हे ओके. हां, आणि हे हां, पेंटिंग करायला. हे काय करायला? क्लॅप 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 कर बरं तू, कर ना क्लॅप क्लॅप कर ना. हां, कर क्लॅप क्लॅप करून दाखव. हां, हे बाळ काय करायले? डान्स करायले. डान्स कसा करतात? करून दाखव तू डान्स करून दाखव, कर ना. ही काय करायली? ओम. हे ये. दुसरं लावू आपण हा आता.